सोन्याच्या दरात झपाट्याने मोठी वाढ जाणून घ्या दहा ग्रामची किंमत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव चोवीस कॅरेट बावीस कॅरेट अठरा कॅरेट व चौदा कॅरेट सोन्याचे भाव आपल्यालाही जर सोने चांदी मधील रोजचे भाव अपडेट जाणून घ्यायचे असतील तर आमच्या चॅनलला चे नक्की सब्स्क्राइब करा आमच्या चॅनलवर चे रोजचे सोन्याचे भाव हे प्रदर्शित केले जातात सराफा बाजारात सोन्याचे भाव गेल्या काही दिवसांपासून गगनाला भिडलेत सोन्याच्या दरात सातत्याने वाढ होत असल्याने ग्राहकांच्या खिशाला मोठी जळ लागत आहे अशातच आज तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी भारतीय बाजारात सोन्याच्या दरात मोठा उलटफेर झाल्याचे पाहायला मिळत आहे तर चांदीच्या दरातही बदल झाल्याचं पाहायला मिळत आहे चला तर मग जाणून घेऊया काय आहेत आजचे भाव बुलियन मार्केट या वेबसाईट नुसार आज तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी देशात दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचा दर आहे एक लाख नऊ हजार चारशे दहा रुपये तर बावीस कॅरेट दहा ग्रॅम सोन्याचा दर आहे एक लाख दोनशे त्र्याण्णव रुपये एक किलो चांदीचा दर एक लाख सव्वीस हजार आठशे दहा रुपये आहे याशिवाय दहा ग्राम चांदीचा दर बाराशे अडुसष्ट रुपये एवढा आहे उत्पादन शुल्क राज्य कर आणि मेकिंग शुल्कामुळे सोन्याच्या दागिन्यांची किमती भारतभर बदलतात चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊया आजचे सोन्याचे भाव सुरुवात करूया चौदा कॅरेट सोन्यापासून आज एक ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत सहा हजार तीनशे ऐंशी रुपये आठ ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे भाव आहेत एकावन्न हजार चाळीस रुपये तर दहा ग्राम चौदा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत त्रेसष्ट हजार आठशे रुपये अठरा कॅरेट एक ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत आठ हजार दोनशे सहा रुपये आठ ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत पासष्ट हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये तर दहा ग्राम अठरा कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ब्याऐंशी हजार साठ रुपये बावीस कॅरेट एक ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार सदतीस रुपये आठ ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत ऐंशी हजार दोनशे शहाण्णव रुपये तर दहा ग्राम बावीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख तीनशे सत्तर रुपये चोवीस कॅरेट एक ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत दहा हजार नऊशे एक्केचाळीस रुपये ग्राम ग्राम नौ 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 आठ ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत सत्याऐंशी हजार पाचशे अठ्ठावीस रुपये तर दहा ग्राम चोवीस कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत एक लाख नऊ हजार चारशे दहा रुपये नऊशे नव्याण्णव शुद्धता असलेल्या एक किलो चांदीचे आजचे भाव आहेत एक लाख सव्वीस हजार आठशे दहा रुपये पुढे आपण आपल्या स्क्रीनवर सोन्याच्या शुद्धतेनुसार दहा ग्राम सोन्याचे आजचे भाव पाहू शकता पुढे आपण काही शहरांतील सोन्याचे भाव आपल्या स्क्रीनवर पाहू शकता आपण ही जर सोने चांदी खरेदी करत असाल तर लक्षात असू द्या की खरेदी केलेल्या सोन्याच्या दागिन्यांची शुद्धतेनुसारच किंमत मोजली पाहिजे तसेच त्यावर असलेली जीएसटी आणि दागिना मजुरी हे सुद्धा अवश्य तपासून पाहिले पाहिजे आता सोन्याच्या शुद्धतेनुसार वर्गीकरण खाली प्रकारे केले जाते यामध्ये चोवीस कॅरेट सोने म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के शुद्ध सोने असते बावीस कॅरेट सोने म्हणजे एक्क्याण्णव पॉईंट साठ टक्के शुद्ध सोने असते अठरा कॅरेट सोने हे पंच्याहत्तर टक्के शुद्ध सोने असते चौदा कॅरेट सोने हे अठ्ठावन्न पॉईंट तीस टक्के शुद्ध सोने असते आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व्हिडिओ आवडल्यास परिचितांना शेअर करा व चॅनल नक्की नक्की सबस्क्राईब करा